हे बटाटे आम्ही शिजवून घेतलेलो आहे आता जस्ट. दोन प्लेट गव्हाचं पीठ घातलेले आहेत आणि कॉर्नफ्लॉवर थोडे घातलेले आहे दोन चमचे. आता ह्यात आम्ही बटाटे खिसून घेत आहे बॉईल केलेले. व्यवस्थित एकदम बारीक असं खिसून घ्यायचं बटाटा. बारीक खिसून घेतल्याने की बरोबर खुसखुशीत असं होतं. आता ह्यात आपण हे सगळे पूर्णपणे मसाले त्यात मिक्स करणार आहोत. अद्रक, लसूण, मिरची, हिरवी मिरची ते घातलेलं आहे. हे कोथिंबीर घालत आहे आता. यातच थोडं हळद, जिरे पण घालत आहे, गरम मसाला, धनिया धनिया पावडर पण थोडं घातलेलं आहे. आणि ह्यातच लाल मिर्च घरगुती आपले हे घातलेलं आहे. ह्या चवीनुसार आपण आता थोडं फार मीठ घालणार आहोत. आता मस्तपैकी आता मिक्स करून घेऊया सगळं पूर्णपणे. ह्यात थोडं पाणी घातलेलं आहे, थोडं एकजीव करून घ्यायला लागतं. हे पूर्णपणे मिक्स करून घेऊया. मसाला तेल घातलेलं सगळं पूर्णपणे एकजीव झालेलं ना, टेस्टी फार लागतं. पूर्णपणे पाणी घातल्यावर पूर्ण पातळ होऊन पूर्ण मिक्स झालेला आहे मसाला. आता तवा ठेवलेला आहे, तव्याला तेल लावून घेत आहे. आता करत आहे तिथं एक नंबर असं वास येत आहे चवीनुसार.
ಹಾಕುದ್ ನೋಡ ಅಂತ ಗಾರ ಇಡಲ್ಲ.
ಏ ಗುಬ್ಬಿ ಉಮಾ ವಿಡಿಯೋ ಕಾಲ್ ಮಾಡ್ತಾರ ಇಲ್ಲಿ.
ए बाई जरा थांब.
ಆಕಾಕಿ ಹೇಳ್ತಿಲ್ಲ, ಆಕಿ ಒಂದ ಇದನ್ನ ಅಪ್ಲೋಡ್ ಮಾಡ್ದ ಅಂತ ಹೇಳಿ.
इथं आमची छोटी बेबी डॉल खात आहे इथं टोमॅटो सॉस संगे.
ಏ ಸೂಪರ್ ಹೇಳ ಗುಬ್ಬಿ.
मॅडम, कसं झालेलं आहे? जरा टेस्ट करून बघा.
Two minutes.
Taste करून बघा जरासं.
Super, it is a very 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 super.
Okay okay
Busy busy aloo paratha ready.
thank you.